वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
शिरसगाव छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर व आरोग्य शिबिराचे आयोजन. चाळीसगाव शिरसगाव येथे आज दिनांक 26 जून 2025 महाराष्ट्र शासन, महसूल विभाग, वन विभाग, तहसीलदार चाळीसगाव छत्रपती शिवाजी महाराज महाराजास्तव समाधान शिबिर, आरोग्य शिबिर आमदार मंगेश दादा चव्हाण, विधानसभा सदस्य चाळीसगाव मतदारसंघ, new English school junior college Shirasgaon, वेळ सकाळी 9:30 या ठिकाणी रेशन कार्ड याविषयी सर्व कामकाज, संजय गांधी निराधार योजना प्रकरण, UDID, दिव्यांग कार्ड ऑनलाईन अर्ज, गोपीनाथ रावजी मुंडे शेतकरी अपघात विमा, तलाठी आणि मंडळ अधिकारी स्तरावरील कामकाज, सर्व प्रकारचे शैक्षणिक दाखले, लेक लाडकी योजना, मोफत इश्रम कार्ड व आभार काढणे, पोस्ट ऑफिस खाते उघडणे, नवीन जॉब कार्ड बनवणे, वाहन परवाना लायसन, प्रमुख शासकीय विभाग, कृषी विभाग, पशुसंवर्धन विभाग, आरोग्य विभाग, पंचायत समिती, गिरणा पाटबंधारे विभाग, बालविकास प्रकल्प अधिकारी, न्यू इंग्लिश स्कूल शिरसगाव येथे शासकीय विभाग प्रमुख उपस्थित राहून सदर कार्यक्रमामध्ये सर्व शासकीय विभाग अंतर्गत जनतेच्या समस्यांचे निराकरण करणे श्री मंगेशदादा चव्हाण यांनी या प्रसंगी केले. याप्रसंगी शिरसगाव इतर गावातील जनसमुदाय मोठ्या संख्येने उपस्थित राहून विविध योजनेचा लाभ घेतला. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी प्रमोद वैष्णव, चाळीसगाव.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.